तर नमस्कार मंडळी, तर आज आपण बघतलो असो आमच्या तुळशीचा लग्न हा परवा. तर तुळशीच्या लग्नाच्या पूर्वी आमच्याकडे कसं असता, एकादशी असल्यामुळे एकादशीसाठी तुळशीचो असता उपवास. मग उपवासासाठी आम्ही ते तुळशी आदल्या दिवशी म्हणजे उपवासाच्या आदल्या दिवशी आम्ही त्याका नैवेद्य करतो, त्याका आम्ही भातकुडो म्हणतो. तर आज ह्यो भातकुडाचो कार्यक्रम हा. तुळशीच्या बाजूक जी आम्ही अशी एक चूल तयार केलेली आहे आणि चुलीत आता आम्ही हे त्याका उपहार म्हणून म्हणजे प्रसाद म्हणून त्याका आम्ही आता ती जेवणाची व्यवस्था करतलो असो. आता ही चूल पेटवचा काम चालू असा. हळूहळू आम्ही चुलीची मांडणी केलेली आहे. आता लाकडां ठेवलेली आहेत. आता ते चूल पेटवतलो आणि आम्ही सुरुवात करतलो. आग आम्ही पेटवलेली आहे आणि आता आता आम्ही नैवेद्यासाठी सगळी तयारी केलेली आहे. टोप ठेवतो, टोप ठेवलेलो आहे. दिसता आग पेटता. जरा काय पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे थोडीशी लाकडं धुमर येतात, पण ती पेटतली हा. अरे बापरे, माझ्या खरा नाही काय, मग बघूया. हा, आता आग पेटता हा. वातावरण जरा थंड हा, त्याच्यामुळं थोडंसं आग पेटाक त्रास होतो बा, पर्याय नाही. त्या दरवर्षी आम्ही अगदी परंपरागत चालू ठेवलेला भातकुड्याची प्रथा. प्रसाद आता होतलो, थोड्या वेळाने वेळ लागतो थोडं. काय झाला, अचानक गेलो पाऊस. हे पावसामुळं आमचं जरा झालं गोंधळ. आता आता काय करणार, टेम्पररी आम्ही या छत तयार केलेला आणि वारा पण येता की काय, पावसान काय केलं ना तर काय कळणार नाही. पावस येता हा, त्याच्यातच वारा आहे त्याच्यात सुद्धा. बघा, पाऊस जोरात पडायच्या तयारीत हा दिसता. हो, वारा वारा येला, वारा येला, वारा येला, हे उडतला. मोठो गोंधळ झालो. भातकुडो करता करता जोरात आमचो पाऊस इलेलो हा, छोटा छप्पर गेलेला. आता माका वाटतं चुलीत पाणी जातला. साधारण तयारी पाण्याची तशी दिसता. आणि हे बघा पावसान काय केल्यानंतर बघा, पाऊस जोरातच इलो, ऐन टायमाक गोंधळ घातल्यान.
नाही नाही म्हणताना पाऊस वाढत चाललो हा. हळूहळू माका वाटतं चुलीत पाणी जातला. आणि सायकलचा वापर करून आम्ही शेड बनवलेली आता. बघा, ही एक सायकल हा, ही एक सायकल हा. अरे रे रे रे. आणि आता गोंधळ झालो असो आमचो की आग ही विजाक लागली या पावसामुळे. माका वाटतं पावसाचं पाणी खाली गेलेला आणि आग ही मालवाक लागली हा. तर आग फुकाचं काम चालू हा. जरा थांबा, तरी घेऊन आग फुकतं. गोंधळच झालो सगळं, धूरही होता. माका वाटतं प्रसाद ह्यो आमचो आता पाण्यातच जातलो वाटता. आता काय करणार, पारंपरिक पद्धत ती करूची लागता. उघड्यावर ह्यो प्रसाद बनवतो असता तुळशीच्या बाजूक म्हणून बनवून घेतलेलो होतो. पण पाऊस काय थांबणार नाही, पावसान जोर केलेलो हा. अशा प्रकारे हा बघा छप्पर तयार केलेलो आणि प्रयत्न चालू होत आमचे, शर्तीचे प्रयत्न चालू होत की आमचा भात शिजवता म्हणून. पाऊस पडता आणि आमचा ह्या चालू काम आहे बघा, छप्पर तयार केला. आम्ही पण थांबलेले नाही असो, हम भी किसी से कम नाही, तसं आम्ही आमचं काम चालू ठेवलेला. नैवेद्य तर आमका देवाक दाखवतो हा. आणि आम्ही तर काम आमचं चालू ठेवलेला. पाऊस जोरात हा. आम्ही पावसावर पण मात करून आम्ही आमचं काम चालू ठेवलेला. परंपरा ही चालू ठेवलेली हा. पाऊस काय थांबणार नाही हा. पाऊस थांबाचं नाव घेत नाही हा. आणि जोरात काम चालू हा पावसाचा. आणि आमचा आहे हे बघा आता तो शिजता हा. प्रसादाचं काम चालू हा. शिजता, उकळी येता हा, थोडं शिजतला. आता या आमचा उपहार तयार होता. याच्यामध्ये भात, डाळ, गूळ, खोबरा, तूप आणि मीठ असं टाकलेला तो प्रसाद बनता हा. पावसान जरा उसंत घेतल्या ना, थोडं पाऊस कमी झालो हा. हो बघा, आमका आपले आमचे शेड, आम्ही दोन सायकलचा वापर केलो, वर असं प्लास्टिक घातलं, शेड बनवली आणि आता मस्तपैकी आग पेटाक लागलेली हा.
आपले जे रूढी परंपरा आहेत, हे कसे जपाचे लागतात, तर त्याचा ह्या ज्वलंत उदाहरण हा. पाऊस वाऱ्याची तमा न करता आम्ही आमची रूढी परंपरा जपतो. ते उपहार आता तयार होत इलेलो हा. बरेच अं, पराकाष्ठा करूचे लागलेले होते. पाऊस, वारा या सगळ्याक तोंड देत देत आम्ही हो उपहार तयार करून दिलो. बघा, तयार झालो हा. हम्म, वास तर मस्त येता, पण अं, प्रसाद दाखवचा त्याचा वास घेऊ नये म्हणतात, पण कसा होता, प्रसादाचा ह्या जेवण असता या वासावरनं ठरवचा असता योग्य झाला का नाही का, आणि चाकून तर बघू शकत नाही. तर अं, आमचा प्रसाद तयार झालेलो हा. त्याच्यामध्ये मनुका आणि बदाम पण घातलं वा, ते सांगलेलं नाही, आता सांगतो. तर अं, आमच्या सायकलिंगका thank you म्हणा गोया. सायकलिंगच्या शेडमुळे आज आमका सहज शक्य झाला. त्या सायकलिंगचा तुमका उपयोग दिसलेलो हा. हे सायकल अं, उपयोग केलेलो होतो आणि मस्त की पावसाक आम्ही शेड बनवलेली होती हे. आणि हे आमचे वसिष्ठ भोगले हे लाईटमनचं काम करत होते आणि त्याचप्रमाणे त्यांची सायकल पण त्यांचीच आहेत. आणि त्यांनी आमका खरं शेडला पण म्हणजे प्लास्टिक करूसाठी मदत केलेली होती. मध्ये खोळबिळ घेऊन तसेच पावसात उभे राहिलेले. खरोखर म्हणजे वाखणण्याजोग्या त्यांचं काम हा आणि त्यांच्यामुळे आज सहज शक्य झालेलं आमका ह्यो प्रसाद बनवण्यासाठी. तर आता आम्ही अं, वसिष्ठ भोगले, तुम्ही तुमच्या सायकली जागेवर नेऊन ठेवा. तुमचं काम संपलेला सायकलींचा, नंतर गरज लागली तर आम्ही घेऊ. आता आपण प्रसाद करूचो. तर आता आम्ही या आमच्या तुळशी मातेक प्रसाद दाखवतो. हे आमचे वसिष्ठ भोगले नैवेद्य दाखवतात. हम्म. अशा प्रकारे आमचो उद्या आता तुळशी मातेचा उपवास असतो म्हणून आज आम्ही त्यांका नैवेद्य दिलेलो हा. आणि आता नमस्कार करतो वसिष्ठ भोगले आणि सांगतो, तुळशी माते घेऊ नैवेद्य बाबा तुका ठेवलेलो हा, तो मान्य करून घे आणि असं आमच्याकडनं दरवर्षी अशी सेवा करून घे आणि आमका सगळ्यांका सुखी ठेव आणि या जागा पावसा संकट इला आता दूर कर. हं, तर चला आता आम्ही ह्यो आता नैवेद्य झालेलो हा, तर आम्ही आम्ही पण थोडं खातलो असो. तर तुम्ही सगळ्यांनी यावा, ह्यो आमचो भातकुडो केलेलो प्रसाद, ह्यो सगळेजण खाऊ घेवा. चला, धन्यवाद.